आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी फॅमिली रेस्टॉरंट, तळेगाव, नांदूर शिंगोटे रोड. यायला विसरू नका.
मी गोरख घुगे बोलतोय, संगमनेर तालुका युवक काँग्रेस कार्याध्यक्ष. उद्या अमोल खताळ साहेबांचा निमोण येथे पूरचारी पाणी भोजापूरपासून दौरा आहे असं मी ऐकलंय. अमोल भाऊंना मी विनंती करतो, भाऊ तिथं जा आणि नामदार साहेब, माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांनी यापूर्वी किती मोठे मोठे कामं केले त्याचं निरीक्षण करा. त्या ठिकाणी चास खोऱ्यामध्ये किती मोठे ॲक्वाडॉक बांधून ते पाणी आणलेलं आहे त्याची सुद्धा एकदा पाहणी करा. त्या नद्यांवरती किती मोठे मोठे पूल बांधले, ते पाणी कसं आलंय त्याची पण तुम्ही पाहणी करा. आणि तिथल्या परिसरातील लोकांना सुद्धा तुम्ही विचारा की गेल्या कित्येक वर्षापासून त्या भागामध्ये जी काही पाण्याची गळती असन, डागडुगी असन, अडीअडचणी असन, त्या नामदार साहेबांच्या माध्यमातून, आपल्या कारखान्याच्या माध्यमातून कशी मदत झाली आणि कसे ते काम पूर्ण करून पुढं पाणी आणलं याची पण तुम्ही चौकशी करा. त्यानंतर नांदूरपासून नांदूरच्या डांबरीपर्यंत पाणी आल्याच्या नंतर कोणी पण इकडं कॉलरवर टाईट करतं, खरं पाणी मागून येणं जिगरीचं आहे. त्यानंतर भाऊ गेले 7 ते 8 महिन्यापासूनच या पूरचारीचा निधी प्रलंबित होता आणि त्या शासनाने तो राखून ठेवला होता, थांबून ठेवला होता. आणि त्यानंतर हे काम झालेलं आहे किंवा चालू आहे, असं काही हरकत नाही. तुमच्या पाहणी दौऱ्याला माझ्या शुभेच्छा. परंतु तुम्ही ज्यावेळेस इकडं पाहणी दौऱ्याला येताय निमोण गटामध्ये, त्यावेळेस तुम्ही निमोण परिसरामध्ये, निमोण गणामध्ये जो काही गौण खनिज माफियांनी हैदोस मांडलाय, मुरुम वाहतुकांनी, वाळू तस्करांनी, गौण तस्करांनी जो हैदोस मांडलाय त्याचा पण पाहणी दौरा तुम्ही उद्या करा, नक्कीच करा. ते काही कोणी नाही, तुमच्या आजूबाजू फिरणारेच ते, त्यांचा तुम्ही ताबडतोब बंदोबस्त करा.
कारण की या रस्त्याला शाळकरी मुलं शाळेत जात असताना या मुरुम माफियांचं जशी काही शर्यत लागली अशा पद्धतीने यांचे डंपर रस्त्याने ये जा करताय आणि काहीतरी लिमिट असतं त्या गोष्टीला, पण सकाळ ते संध्याकाळ 8 वाजेपर्यंत या लोकांचे मुरुमाचे वाहतुकीचे डंपर जोरदार वाहत आहे. या भागात किती ठिकाणी त्यांनी गौण खनिज उपसा केला आहे याची सुद्धा तुम्ही चौकशी करा. त्यांचे जे डंपर आहे ते डंपर, काही डंपरांना नंबर प्लेट नाही, कशाला काही नाही, कोणाचे डंपर कुठं चालले, कोणाचं काही, सगळा सावळ्या गोंधळ या गटामध्ये माजलेला आहे आणि प्रशासन याच्याकडे जसं डोळे झाकून बसलेले आहे, याच्याकडे लक्ष देत नाही. मी तुम्हाला विनंती करतो की याच्याकडे लक्ष द्या, नाहीतर या ठिकाणी बीड पॅटर्न व्हायला टाईम लागणार नाही. मी तुम्हाला विनंती पुन्हा करतो की या भागामध्ये जो उपसा चाललेला आहे हा उपसा कोण करतंय याची शहानिशा करून ताबडतोब त्यांच्यावरती कारवाई करा, नाहीतर युवक काँग्रेसच्या माध्यमातून मोठं आंदोलन उभं राहील आणि प्रशासनाला धारेवर धरलं जाईल, याची पण तुम्हाला मी ग्वाही देतो. धन्यवाद, नमस्कार.